आई आई व अं, व आई किती गरमी होते व आई, हा किती गरमी होते म्हटलं. का हो बाबा कधी येणं आपलं घरकुल कवा येन म्हटलं, कवा आपलं चांगलं घर वयन, कधी लाईन घ्यान. हा किती दिवस असं बिना लाईनीचं राहू आपण. अं, उन्हाळ्यात पेटून राहिला किती बेकार वाटते बाबा. हा घरात सावली असून असं वाटते अंगावर ऊन पडून राहिली. हा कधी आणता बाबा कूलर, कधी आणता आई लाईन का व आई? हा
बेटा पिंकी, कसं आहे, धीर धरा लागते.
बाबा तुमचं काम तसंच आहे, धीर धीर धरा धीर धरा धीर धरा. हा किती दिवसाचे आपण धीर धरले नाही, कम से कम पाच वर्ष सहा वर्ष कंप्लीट होऊन राहिले यावर्षी. का आपण नुसत्या कागदाच्या घरात राहून राहिलो. ऊन म्हणते मी मी आपण राहतो म्हणते मी. म्हणजे जे काही सगळे ऋतू आहे ना ते सगळे ऋतू धोक्याचे आहे आपल्यासाठी. कधी आपला जीव चालला जाईल काही सांगता नाही येत.
अरे बाई, विधीचा विधान कधी चुकत नसते. जे तकदीरात आपल्याला दिलाय ते झाल्याशिवाय राहत नसते. शेवटी नशिबाच्या वरती काहीच नाही आहे पिंकी, तू एवढं टेन्शन नको घेत जो बेटा. हा आता आपल्या नशिबात देवानं असं लिहिलं आहे तर मग आपल्याला तसं भोगाच लागत नाही.
बाबा असं थोडी ना असते बाबा, कित्येक लोक हातावर आणून पानावर खाऊन सुखी होऊन राहिले आणि आपण जिथच्या तिथं जिथच्या तिथंच आहे. हा काहून आपल्या घराला कोणी बांधलं आहे काय? का तुमचा पाय कोणी उडून राहिला मागं काय बाबा? असं नसते, असं नसते बापा, लय बेकार दिवस होय ते. तुम्ही काढले माझ्याकडून काढणं नाही होऊन राहिले आता. दरवर्षी लोकांच्या कूलरले पाहून झुरा लागते, दरवर्षी लोकांच्या कूलरचा आवाज येते, त्या कूलरचा ऐकूनच झोप लागते. जर त्या कूलर जर आपल्या घरी असता त्याची हवा जर मस्त आली असती तर स्वर्गात गेल्यासारखं वाटलं असतं. आ? तुम्हाला कसंच नाही समजत काय माहित बापा, नुसतं दिवसभर बाहेर राहावं लागते हवा का घरात असं उकळल्या पेटल्यावानी लागते का काय सांगू तुम्हाला. आणि तुम्ही मस्त जाता तिकडे मोठ्या याच्या घरी कूलर मध्ये हवा खाले, तुमचं काय आहे बुवा? पिंकी बाई अव येईन ना माय घरकुल येणंच आपलं यंदाच्या वर्षी. तर सरपंच सांगे तुमचं नाव दिसलं म्हणे, यंदाच्या वर्षी तुमचं घरकुल येतेच म्हणे. आता घरकुल आलं म्हणजे मस्त घर गीर बांधून घेऊ, मस्त सलाब टाकून देऊ लेकाले हातात हात, हा नाही पाय पसरवू चांगले मोठी चादर घेऊ, काय हे दमात दम टाकून घेणं होते, एकदा टाकणं झाला तर होते मग होत नाही. सलाब टाकून घेऊ, नळ घेऊन घेऊ घरीच, हा कूलर घेऊ, लाईन घेऊ मस्तपैकी. हा आता थांबून जा एवढे दिवस काढले, जराशे दिवस काढ बाई. हा जसं तुले वाटते तसंच आम्हाला वाटते हो बाकरा. हा आता काढले ना आपण एवढे दिवस, अजून थोडेसे दिवस नाही का. आज दुःखाचा दिवस आहे तर सुखाचाही दिवस येईनच बाई नाही का. ई असा धीर देऊ देऊ धीर देऊ देऊ तुला मले ना समजदारीचं समजदार होऊन गेली आई मी. आ असा धीर तुला दिला मले, ना समजदारची मी समजदार होऊन राहिली आज. पण आता मग तू लाईन कवा घेशील, जेव्हा माझ्या लग्नाला येईन मी तेव्हा मग काय अर्थ त्या लाईनीचा. आ म्हणजे इथं मला सुख नाही भेटल, नवऱ्याच्या घरी जाऊन सुख भेटल, म्हणजे माय बापासोबत राहिल्यावर सुख नाही भेटलं, नवऱ्याच्या घरी जाऊन खरंच मला चांगलं वाटेल काही कधी नाही. तू असा धीर देतं का नाही तर खरंच बापा काय करावं ना काय नाही. बरं तुले मी काय म्हणतो, गरमी होते ना मस्त आपलं अं, धोतर आहे ना आप्पाजीचं, ते धोतर वलं करत जाय आणि चव भोवता चव भोवताल असं बांधत जाय, आपल्या वसरीत टाकत जाय ते चव भोवताल असं बांधून त्याच्या मंदात तू झोपत जाय, मस्त थंडावा मारते ना गरमी नाही येत, चांगलं वाटते. काय माय आई हो बापा, हे काय वायेपर्यंत वायल्यावर तर जशी थेच ना बातच तर वायते पतलं पतलं धोतर. काय माय आई तुई बापा लाईन घ्यायचा विचार नाही करत ना, नुसतं त्याचाच विचार करतो, त्याचा विचार कराले कसं हो बाबा पिंकीचे बाबा. हा काय करावं? हा बरोबर आहे ना पोरीचं, सहा सहा पाच सहा वर्ष होऊन राहिले नुसतं कागदाच्या घरात राहून राहिलो आपण. हा करा ना काही, हा एखादा जोर लावा जरासा, लोन मोन उचलू, घर बांधून टाकू, ज्या ज्या वस्तू लागते त्या घेऊन घेऊ, दोघंही जण कामाला धावू आणि मस्त लोन फेडून टाकू. काय म्हणता?
ए तिच्या मायाबीन रश्मी, तुला माहित आहे ना आपल्या गावात कामं नाही आहे. काम आहे का आपल्या गावात? अर्धा एकर वावरायचे मायाबीन आपल्या घरी, तेच तर आपल्याला कसं आहे, वर्षाचे काय ते पंधरा वीस हजार रुपये येते, तेच लय मोठे म्हणाव. त्याच्यातच आपण पूर्ण वर्ष काढतो. अन कसं काय मला काही समजायला नेऊन राहिलं. मग आता कुठं कामाला जाऊ गड्या? नाही कुठं कामाला जाऊ तूच सांग.
पोरीचंही बरोबर आहे हो बापा, रातचे लय मच्छर खाते, ह्या नालीपाशी झोप त्या नालीपाशी झोप, नाल्याही उघड्यास आहे. आ नाही होतो बापा सैन, मलेच तर सैन नाही होत, लहानसं लेकरू आहे. सर्वेले सर्वेचे लेकरं मस्त गरमीत झोपते, माया पोरीच्या हातावर पुऱ्या घामोऱ्या आल्या म्हटलं, अंगा पाय आले साऱ्या घामोऱ्या या आले, बाकीच्या पोरीच्या हातावर घामोऱ्या नाही आहे, हवा राहते का त्याच्या घरी असं असते ना ते. काय करता बापा, नशिबी पडलं न वाराने घडलं, लवकर लवकर करावं लागते, काय करायचं आहे ते आता.
अरे पाहू ना, येईन ना आपलं घरकुल येईन, जरा धीर धरा, धीर धरा जरा साख येईन घरकुल येईन आपलं मस्त घर बांधून. आता लाईन घेतली असती तू मला सांग, लाईन घेऊन आपल्या घर आहे मातीचं आणि पावसाळा लागला म्हणजे पूर्ण घर ओलं होते, आणि लाईन घेतली म्हणजे शॉर्ट मारते ना आपल्या घरात, त्याच्यामुळे मी लाईन नाही घेत. आता उन्हाळा हाय तर कसाही काढून घ्या, दोन एक महिने गेले हे का पावसाळ्याच लागते मग, नाही काय?
हो तुमचं बरोबर आहे, असे किती गुन्हा आहे किती पावसाळे काढले, आता नाही राहणं होत. दोन महिने म्हणजे दोन दोन महिने सरळ सरळ वीस पंचवीस वर्षासारखे वाटते ना ते. दोन महिने म्हटलं का म्हणजे दुःखाचे दिवस झाले वेळ नाही लागत, दुःखाचे दिवस झाले वेळ लागते, सुखाचे दिवस झाले वेळ नाही लागत. पिंकीचे बाबा कसे म्हणाल तुम्ही तर.
तर आपणच तरी काय करायच्या मायबीन, नाही काय? आता जसं दिलं देवान तसं आहे बुवा, आता काय करतो.
हम्म ह्या माणूसच तर ऐदी भोकाचा दिसते मला, ऐदी भोकाचा असाले सारं देवाच्याच भरशावर असते काय, अंगाकून नाही बने मुयान तोंडाले पडला चाया. अगं बाई काहीच हवा नाही येत आहे बापा, असं वाटते घरी जा आणि छान मस्त कूलर मध्ये पाणी टाकाव आणि मस्त कूलर लावाव, त्याच्यासमोर मस्त मी गादी टाकतो, लावाव काय टाकाव काय, म्हणजे एक्झॅक्टली मी घरी जाते आणि मस्त पलंगावर जाऊन झोपते कूलर मध्ये. हो ना ग श्रावणी, तू पण चल. थांब ना हो बापा, थांब ना, चालली का हो घरी? तुम्ही दोघी आहे तुम्ही बसली आहे हो इथं. आता तुम्ही घरी जाऊन झोपा न मस्त, माझ्या घरी कूलर नाही, लाईन नाही, पंखा नाही, काही नाही हो बापा, मला माझ्या घरी झोप नाही येणार आहे ना हो माझ्यासोबत. आ बसून आपण चल्ला सष्टा खेळू, मस्त गाण्याच्या भेंड्या खेळू, आणि मग काही वेळानं पोट्टे येतेच अजून, मग लपन चिप्पन खेळू, हात लावणी खेळू. का व थांब ना हो, आ अं, का व थांब ना मग आता आम्ही काय करावं बाबा त्याच्यात? आता तुझ्या घरी नाही आहे म्हणून तू जात नाही, आमच्या घरी आहे म्हणून आम्ही जातो. मस्त कूलर मध्ये झोप लागते ना बाई. आणि तसंही माई आता रागवण मले, आली नाही म्हणून घरी अजून. अ, माय माई मजा घेतो का व? एक दिवस माया बी घरी बाई कूलर काय एसी लावून म्हटलं मी. हो मोठी मजा घेऊन राहिली तर अशी तर नाही म्हणून राहिली का चल माया घरी बसू आपण माया घरी खेळू म्हणून. हा अन तशी वल्ली म्हणतो व. पाय हो बाई, मी नेलं असतं माय तुले माया घरी, पण माई आई बाबा कल्ला करते, काय लेकरं आणतं म्हणते. माई आई बाबा आजी आप्पा झोपले राहते यावेळेस, ते झोपले राहते तर आपण गेल्यावर ते मग झोपीच्या मधात डिस्टर्ब नाही होत काय? मग कसं नेणार आहे बाबा तुले घरी? मग मी जातो ना, मी चुपचाप झोपून राहत असतो. माझ्या घरी जमत नाही ना खेळणं. आणि माई आई बाबा आई बाबा पालेशन मला, आता मी जातो घरी. अं, तू काय, तू आवार आहे, तू आई तुले पाले येते नाही येत, ते बाबा तुले पाले येते नाही येत, तू घुमती फिरती आहे, घुमत राय मस्त लंडुऱ्यावानी, तू नुसतं घुमतच राहते दिवसभर रात्रभर. अ, माय अशी बोलतं का हो छकुली आता अशी बोलतं काय? माय माय घरी टीव्ही नाही, लाईन नाही, घर बरोबर नाही, म्हणून बाई मी इथं तिथं इथं तिथं फिरतो. हा याच्या घरी बसन त्याच्या घरी बसन खेळणच, मग त्याच्यामुळं मी बिचारे अशी करतो व. आ नाही मलाही शौक नाही आहे ना कोणाच्या घरी जाऊन बसायचा, नाही आहे माझ्या घरी तर मग काय करा बापा, जावंच लागते इथं तिथं. मग काय करतो, दिवसभर घरी उकायल्यासारखं लागते, म्हणून इथं तिथं इथं तिथं जीव लपवा लागते बाबा कुत्र्यासारखा जीव लपवाले. मग जाऊ दे ना व, चालणं छकुलताही चालणं घरी जा बापा जा, बसतो मी इथे एकटी खेळतो मी जा. ए पिंकी कसं आहे, मी तुला घरी नेलं असतं मायावाल्या, पण माझ्या आई बाबाले का नाही ते डिस्टर्ब होते का नाही झोपीत झोपाच्या ह्याच्यात, आणि आजी आप्पाले त्याची झोप मोड होते आपल्याच्यानं कल्लाच्यानं, म्हणून नाहीतर मी टीव्ही लावली असती, कूलर लावला असतं, तुला नेलं असतं माझ्या घरी. पण काय करू बापा, घरची विचार काही कारणामुळे नाही नेऊ शकत. मी येते नाही हो बापा, मी येते नाही, मलाही समजते कोणी झोपलं राहते आपल्याच्यानं झोप मोड असते होत असते, आणि तसंही छकुली आपलं घर आपलंच असते आणि लोकांचं लोकांचंच असते. आता काय माहित आमच्या नशिबात किती दिवस अं, ह्या दुःखाचा संसार मांडलाय माहित नाही देवानं. आता कधी आमचे चांगले दिवस येईल ना, पण मी अशी नाही करत जाईन, माझे आई बाबाही असे नाही करत. माझे आई बाबा किती काही झोपले असेल, किती काही आम्ही चिल्लावलो असं म्हणन का बाई आवाज कमी करा, पण असं नाही म्हणत का बाई लेकरं घरी नको आणून, कोणाच्या घरी जाऊ नको आणि कोणाला घरात येऊ नको देऊ, असं नाही म्हणत बाई. <clears throat> पाहिलं बाई, गरीबाचं कोणीच नसते बापा, कोणीच नसते गरीबाचं. पाय बरं तुला असं समजते बिचारे. अं, काय करा बरं, येतो मग आम्ही. हा थांबतो. हो या बापा. काय कराव देवारामा रघुनंदना, ऊ नाव हवा नाही बाई, जराशी काही हवा नाही. मी म्हटलं झाडाखाली हवा लागन म्हटलं तर धीरे धीरे ऊनही येऊन राहिली बापा. कुठं जाव कुठं नाही, कुठं जाव कुठं नाही, काही समजायलाच नाही येऊन राहिलं. हम्म, कोणाच्या घरी झाले नाही पुरत बापा, नसनस करते सारं, नसनस केला आणि कुत्र्यासारखा हाकलून देते. काय कोणाच्या घरी जाऊ बापा. हम्म, पण काय करावं, कुठं जाऊ गड्या. चल जातो घरी, साईले म्हणतो हवा घाल म्हणतो आणि मी झोपून राहतो. काय करतो मग, आईलेच म्हणतो मी आता हवा घाल म्हणतो, नाही बाबाले म्हणतो होळणीनं हवा घाला म्हणून. काय कोण निघून राहिलं, राहिना जीव कस तरीच करून राहिला. भूकही लागली गड्या. ते तर ते माय घरी जेवायला काही चांगलं नाही राहत, रोजच्या रोज भाकरनं चटणी भाकरनं चटणी, रोजच्या रोज पैसे कुठून आणन बाबा, रोजच्या रोज भाजीपाला आणाले तेल आणाले, कधी कधी तर पाणी घेऊनच त्याच्यावर प- जेवा लागते, क- पोटालाही लई मारा लागते बापा. काय माहित बाई, असं वाटते शिक्षण मिक्षण सोडतो मी आणि एखाद्या दुकानात जॉब करतो. माझ्या पैशाचं सारं घरात खाण्याच्या वस्तू ना ज्या ज्या वस्तू लागते त्याच वस्तू आणत जाईन मी. हा असं वाटून राहिलं बापा. आता लयच परिस्थिती गंभीर आहे ना, काय करावं ना काय नाही तर जाऊ दे, चल घरी, काय करतो, चल बापा जातो.
आई कुठं चालली व? कुठं नाही रे बेटा, मी वावरात चालली, वावरात चालली बाई मी. घर नाही का जरासं झाडून टाकजो, न लाकूड नाही का जराशी चुलीतली काढून खतावर टाकून देजो. हा पाणी गिनी टाकजो लाकूडमध्ये, अं, एकदम आग गिग असन तर विजून जाते मग पाणी टाकल्यावर. आणि पाहिजे जराशी घराकडे, कुत्रे मुत्रे घरात नको धसू देजो. कुठे जाशील तर दरवाजा गिरवाजा लावजो. मी जराशी वावरातून येतो, अं, फणा पायात येचून घेतो ना वावरातली. काय करता आता मग रिकामीच आहे तर. आणि घरी काही झोप लागत नाही, वावरात जरासं हवा गिवा राहते तर वावरात जातो मी. हा बाई पाहिजो घरचे कामं गिमं करजो मा. माय आई तीन वाजले ना आणि एवढ्या उन्हीत तू जातो म्हणतो बाई वावरात. काय आई उन्हीनं मरशील नाही का व? तीन वाजतापासून तर सहा वाजेपर्यंत म्हणजे अर्धी ऊन त्या अंगाहून जाते ना आई. एवढ्या उन्हीत नको जाऊ, एक काम कर पाच वाजता जाजो ना सात वाजता वापस येजो, नाहीतरी सात वाजता दिवस बुडते. एवढ्या उशिरा नको जाऊ ना. अर्धा एकर वावर आहे, बाबाला घेऊन जाय सोबत. नुसतं बाबा घरी झोपले राहते आणि तुला एकटीलेच पाठवते. चल बाबाला सोबत घेऊन जाय, घरी नाही ठेवायचं बाबाले. नाही नाही मी मरत गिरत काही नाही, त्या बापाला झोपलं राहू दे, झोपलं राहू दे त्या बापाले, काही घेणं देणं नाही त्या बापाले. नुसतं राब राब कष्ट करून घेते आपल्या ऐकून, पैसा आला म्हणजे ठेवून देते जवळ, काही पैसा देत नाही. जाऊ दे राहू दे, अन झोपू दे त्या बाबाले. जातो मी जराशी बातच येतो. अं, तू तोपर्यंत जाय घरी जेवण गिवण कर, जेवली नाही सकाळपासून. मस्त मी पाटोडीची भाजी ना पोळ्या केल्या आज, जाय त्या आवडीची भाजी केली, जेवण कर चांगली आणि झोपून राह उगी मुगी, आणि मग लागस तर कामं करजो. माय ऐक ना आई, एवढ्या उन्हीत काय जातं माय, एवढ्या उन्हीत काय जातं? कोणत्या बाया आहे त्यासोबत? कौसाजी, कौसाजीच्या वावराशी जे आपलं वावर आहे ना, तर त्या बुडीला घेऊन चालली ती, तिच्या वावरातले असते आणि मी माझ्या वावरातले यायचं. आणि आता सही आम्ही गेल्यावर तिथं जराशी न्याहारी करतो चार एक वाजता, आणि मग साडेचार पावणे पाच वाजता ऊन उतरता उतरता मग आम्ही लागेच तर त्याला हात लावतो. आम्ही काही एवढ्या उन्हीत हात नाही लावत, अहो घरात उकळल्यावानी लागते म्हणून बाई जरासं घरातून कधी निघतो कधी नाही, कधी निघतो कधी नाही असं वाटते का नाही, म्हणून मी चालली. चलतं काय तू? हाय आई मस्त झोप येऊन राहिली आई, सर्व लोक झोपा काढून राहिले दुपारचे कूलर मध्ये. नाही आपल्या घरी कूलर तर साधा धड पंखाही नाही ना माय, पंखा असाले. ओ my Pinky येन आपल्या घरी येन आणि रस्त्यावर असं कल्ला नको करू, चांगलं नाही वाटत. हा जाय तू घरी जाय, येतो मी, बातच येतो, टेन्शन नको घेऊ, बातच येतो मी. काय माहित बापा आई, मी म्हटलं घरी जातो म्हटलं आणि आईला तर हवा घालायला लावतो म्हटलं आणि मी झोपतो म्हटलं, तर कायची माहित तू वावरात चालली म्हणतो. काय करतो माय पिंकी, जास लागन ना बापा, जास लागन ना. काय करतो माय, एवढ्या दिवसापासूनची आपण जाऊन बसलो होतो, एवढ्या दिवसापासूनची तब्येत नव्हती, आ तब्येत नव्हती, काय ते आता चालूच राहते जीवनात काही ना काही, त्याच्यामुळं मग आता एवढ्या दिवस काही भेट झाली नाही वावराची. समजा तुमची आहे ना माईवाली, आता आजपासून होत जाईल रोज भेट. कलावतीचं लग्न राहिलंच सध्या, तुम्ही आता माया हाल पाहून घ्या आणि मग आम्ही कलावतीचं लग्न करू थोड्या वेळानं. सध्या आता कलावतीले स्टॉप मारू. हा तर पिंकी जाय बाई घरी जाय. आफत आहे बापा, आता काय करावं, घरी जाऊन जेवण आहे तोच भांडोळा गिंडोळा उठणार, आता काम रमन रमू रमू करा लागन बापा. आता ते काम करता करता पुरा अंगोला होऊन जाते, अंगोला होऊन झाले. कायच करावं ना काय नाही तर बापा, बाबा नुसतं घरात झोपले राहते, मामाला कामाला पाठवते, कामाला पाठवते. एक काम करतो मी, सुट्ट्या लागल्या तशाही मामाच्या गावाला चालली जातो मी. हो मामाच्या गावाला जायला तर तशीच करतो. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आशा करतो की तुम्ही सगळे ठीकच असाल. तर मित्रांनो इतके दिवस ब्रेक मारला आपण व्हिडिओला, त्याचं कारण म्हणजे की माझी तब्येत खूप खराब होती.
अं, खूप खराब म्हटलं तरी चालेल, कारण की गळा जो आहे ना माझा गळा बसला होता, त्यामुळे तर मी व्हिडिओ बनवूच नाही शकले. आवाजच बसला होता, आवाजच नव्हता निघत. तर खूप दिवसानंतर आता बरं वाटलं, तर मी आज व्हिडिओ टाकत आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की कराल आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आपण भेटूया आता दररोजच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग बाय. आधीसारखं होईल, टेन्शन नका घेऊ. आणि मित्रांनो, तुम्ही सांगा तुम्ही काय बघण्यात इंटरेस्टेड राहाल, अं, नवीन काहीतरी टॉपिक की कलावतीचा कंटिन्यू करायचा? अं, चला तर मग बाय.